हू इज धंगेकर पासून धीस इज धंगेकर पर्यंतचा पुण्यातला कसबा पोटनिवडणुकीचा थरार आपण सर्वांनीच पाहिलाय. ब्राह्मण मतदारसंघ आणि भाजपचा पारंपरिक बालेकिल्ला असणाऱ्या कसब्यात धंगेकरांनी बाजी मारली आणि Congress ला तब्बल एक दशकानंतर पुण्यात पाय रोवण्याची संधी दिली. राज्यात अत्यंत प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीत भाजपच्या पराभवामुळे रवींद्र धंगेकर हे नाव पुऱ्या महाराष्ट्राला ठाऊक झालं. हा सगळा कित्ता पुन्हा गिरवण्याचं कारण म्हणजे Pune Loksabha निवडणुकीसाठी भाजपच्या Muralidhar Mohol यांच्या विरोधात Congress कडून रवींद्र धंगेकर अशी फाईट आता फिक्स झाली. त्यामुळे गेली दोन टर्म आरामात निवडून येणाऱ्या भाजपला धंगेकर खासदारकीलाही पाणी पाजणार का? मोहोळ विरुद्ध धंगेकर यांच्यात सध्याच्या घडीला दोन पावलं नक्की कुणाची पुढे आहेत? एकेकाळी कलमाडी यांच्या रूपानं Congress चा बालेकिल्ला असणाऱ्या पुण्यावर धंगेकरांच्या रूपानं पुन्हा एकदा काटा उलटा फिरणार का? पुण्याचा यंदाचा खासदार कोण, तेच आपण सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय Hello Maharashtra. शिवसेनेमध्ये दहा वर्षे आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून नगरसेवक म्हणून महापालिकेत काम केलेले रवींद्र धंगेकर यांचा राजकीय पक्षाचा प्रवासही तितकाच प्रदीर्घ आहे. सुरुवातीला दहा वर्षे शिवसेनेमध्ये काम केलेले रवींद्र धंगेकर नंतर राज ठाकरे यांचे विश्वासू सहकारी बनले. मनसेमध्ये अनेक पदावर त्यांनी कामं देखील केली. सलग चार टर्म ते नगरसेवक देखील राहिलेत. दोन हजार नऊला पहिल्यांदा धंगेकरांनी मनसेच्या तिकिटावर कसब्याची विधानसभा लढवली. यावेळेस त्यांनी राजकारणात मुरलेल्या आणि भाजपातील मोठं नाव असणाऱ्या Girish Bapat आंना अवघ्या सात हजार मतांनी निसटता विजय मिळवून दिला होता. तेव्हाच धंगेकर या नावाची पुण्यात चर्चा झाली होती. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी विधानसभेला टफ फाईट दिली होती. पुढे दोन हजार सतरा मध्ये अशोक चव्हाणांच्या उपस्थितीत धंगेकरांचा Congress प्रवेश झाला आणि धंगेकरांच्या पॉलिटिकल करिअरला पहिला ब्रेक थ्रू मिळाला तो दोन हजार तेवीसच्या कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत. तब्बल चाळीस वर्ष भाजपचा आमदार असणाऱ्या या मतदारसंघात Congress कडून निवडणूक लढवणं म्हणजे एक प्रकारची फॉर्मॅलिटी होती. मात्र धंगेकरांनी इतिहास रचत पोटनिवडणुकीत भाजपला धूळ चारली. यावेळेस हेमंत रासने यांच्या प्रचारात चंद्रकांत पाटलांनी अगदी आत्मविश्वासाने हू इज धंगेकर असं म्हणत त्यांची खिल्ली उडवली होती. याला धंगेकरांनी आमदारकीचा गुलाल उधळल्यानंतर संपूर्ण पुणे शहरात धीस इज धंगेकर असं पोस्टर लावून उत्तर दिलं होतं. थोडक्यात काय तर धंगेकर हे नाव फक्त पुण्यातच नाही तर उभ्या महाराष्ट्राला ठाऊक झालं होतं. झिरो ओव्हरला काम करायला तयार असणाऱ्या आणि अनेक विकास कामं तडीस लावणाऱ्या आणि सर्वसामान्यांच्यात राहून काम करण्याचं स्किल ही धंगेकरांची सर्वात मोठी स्ट्रेंथ. त्यामुळे पुण्याच्या घोड मैदानात Congress कडून धंगेकरांच्या रूपानं मागील तीन टर्मपैकी परफेक्ट उमेदवार उतरलाय असं म्हणायला हरकत नाही. Cut to Muralidhar Mohol. Mohol यांनी सुद्धा कोथरूडमधून चार वेळा नगरसेवक म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. दोन हजार नऊला त्यांनी खडकवासल्यातून विधानसभेची उमेदवारी मिळवली, पण थोड्या फरकानं त्यांची आमदारकी हुकली. यानंतर Muralidhar Mohol यांच्या पॉलिटिकल करिअरचा ग्राफ हा चढताच राहिला. तो सध्या भाजपकडून लोकसभेची उमेदवारी मिळण्यापर्यंत येऊन थांबलाय.
चार टर्म नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष आणि थेट महापौर पदापर्यंतचा प्रदीर्घ कामाचा अनुभव अण्णांकडे आला. मागील काही वर्षापासून पक्षासाठी शहरात जे काही घडते ते सगळं Muralidhar Mohol यांच्या देखरेखीखालीच. इतकं त्यांचं पक्षातील वजन आता वाढले. महापौर पदावर असताना केलेल्या विविध कामांमुळं, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांमुळं मुरलीधर अण्णा मोहोळ हे नाव पुण्याला परिचित झालं. शांत, संयमी आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणून मोहोळ यांच्या राजकारणाकडे पाहिले जातं. बघता बघता खासदारकीसाठी पुण्यातील इतर नावं मागं पडली आणि Muralidhar Mohol यांच्यावर पुण्यासारख्या बालेकिल्ल्यातून हायकमांडनं विश्वास टाकला. त्यामुळे पुण्याची यंदाची निवडणूक काट्याची ठरणार आहे एवढं मात्र नक्की. पण मोहोळ विरुद्ध धंगेकर अशी फाईट बघायची असेल तर आधी आपल्याला होम ग्राउंड नीट समजून घ्यावं लागेल. ज्या पुण्यात आधी सबकुछ कलमाडी असं म्हणत Congress चा दबदबा होता, तेच पुणे कलमाडींना जेल घडल्यानंतर भाजपकडे शिफ्ट झालं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही टर्मला भाजपने या जागेवरून दणदणीत विजय मिळवला. एकेकाळी कसलंच अस्तित्व नसणाऱ्या पुण्यात सध्या भाजपचे चार आमदार आहेत, तर Congress कडे केवळ रवींद्र धंगेकर यांच्या रूपानं कसब्याची जागा आहे. दुसरीकडे कलमाडींच्या नंतर पुणे Congress अंतर्गत गटबाजीत अद्यापही गटांगळ्या खात आहे. या उलट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे केडर, कार्यकर्त्यांची मोठी फळी, आमदार, शंभर एक नगरसेवक असं तगडं ग्राउंड नेटवर्क भाजपकडे आहे. रवींद्र धंगेकर हे त्यांच्या म्हणजे कसब्याच्या कार्यक्षेत्रात विकास कामांसाठी ओळखले जातात. मात्र दुसरीकडे महापौर पदावर काम केल्यामुळं Muralidhar Mohol यांना पुण्याच्या सगळ्याच पट्ट्यावर काम केल्याचा अनुभव आहे. त्यामुळे रियालिटी समजून घ्यायची झाली तर मोहोळ सध्या तरी धंगेकरांपेक्षा पुण्यात उजवे दिसतात. पण हीच कागदावरची गणितं फेल ठरवण्याची धंगेकरांची परंपरा आहे. शिवाय पोटनिवडणुकीत त्यांनी हे आधीच करून दाखवलंय. म्हणूनच Congress ने धंगेकर फॅक्टरवर सध्या आपली सगळी मदार सोडली. हेही खरंय की मागील दोन्ही टर्मला Congress उमेदवारीचा निर्णय चांगलाच फसला. दोन हजार एकोणीसला तर मोहन जोशींना तिकीट देण्यात आलं, तेव्हा चित्रपटातील मोहन जोशी म्हणून मीडियावाल्यांमध्ये आणि पुणेकरांमध्ये चर्चा झाली. Congress साठी दिग्गज नेते असले तरी त्यांचा पुण्यातील आउटरीच कमी होता. दुसरीकडे दोन हजार चौदा साली विश्वजित कदम यांच्या रूपाने नौका चेहरा मैदानात उतरण्याचं धाडस पक्षानं दाखवलं. यावेळेस बाहेरचा उमेदवार म्हणून निगेटिव्ह प्रचार करण्यात आला आणि याचा मोठा फटका तो Congress ला बसला. एकूणच काय तर मागील दोन्ही टर्मपेक्षा यंदा उमेदवारी मिळालेले धंगेकर उभ्या पुण्याला परिचित आहेत. त्यामुळे पुणेकरांना निवडणुकीला जाताना Congress च्या उमेदवाराबाबत कन्फ्युजन असणार नाही एवढं मात्र नक्की. यात बेरजेचं राजकारण कसं करायचं, माणसं कशी जोडायची हे धंगेकरांना पक्क ठाऊक आहे. त्यामुळे आता लोकसभेचं घोडं मैदान मारताना ते कसब्याप्रमाणे भाजपच्या पुण्याच्या बालेकिल्ल्याला हादरे देणार का, तेच पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. अटीतटीच्या आणि संघर्षाच्या बनलेल्या निवडणुकीत पुण्याचा यंदाचा खासदार कोण, मुरलीधर मोहोळ की रवींद्र धंगेकर? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.